जागतिक तापमानवाढीमुळे संपूर्ण जग बुडण्याचा धोका निर्माण झालाय. ही तापमानवाढ इतकी आहे की येत्या तीस वर्षात संपूर्ण मानवजात नष्ट होईल अशी भीती तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे.
पुढील तीस वर्षात जगबुडी. मुंबईसह जगभरातली पंधरा मोठी शहरं पाण्याखाली जाणार. शहरात शिरणारं हे पावसाचं पाणी म्हणजे भविष्यातली मृत्यूची घंटा. हा सगळा परिणाम आहे जागतिक तापमान वाढीचा. जगभरातले शास्त्रज्ञ या तापमानवाढीमुळे चिंतेत आहेत. तापमानवाढीमुळे हिमनद्या आणि हिमपर्वत झपाट्यानं वितळतायत. Global Warming संदर्भातल्या अहवालानुसार समुद्राच्या पातळीत प्रचंड वेगानं वाढ होतीये आणि त्याचाच परिणाम म्हणून मुंबईसह जगातली महत्त्वाची शहरं पाण्याखाली बुडण्याचा धोका निर्माण झालाय. व्हेनिससारखं शहर तर दरवर्षी इंचा इंचानं बुडतंय. तज्ज्ञांच्या सांगण्यानुसार जगभरात दरवर्षी सहाशे टन कार्बन डायऑक्साईडचं उत्सर्जन होतं. त्यामुळे सूर्याची उष्णता परावर्तित होत नाही. परिणामी जगाचं तापमान वर्षाकाठी दोन अंश सेल्सिअसनं वाढतंय. तापमानवाढीमुळे अंटार्क्टिका, ग्रीनलँड, हिमालय पर्वत वेगानं वितळू लागलेत. परिणामी समुद्राच्या पाणी पातळीत प्रचंड वाढ झाली आहे.
जे अंटार्क्टिकाचं बर्फ आहे, जे तीन ते सहा किलोमीटर उंचीचे थर बर्फाचे जाड थर होते, अनेक भारत होती एवढा अंटार्क्टिका आहे, हे प्रचंड वेगाने वितळत आहे. त्याच वेळेला ग्रीनलँड आहे उत्तर ध्रुवावरचं, जे इंग्लंडच्या तेरा पट आहे, ते पण वरचा खंडावरचा बर्फ वितळते. हिमालयाचं, आल्प्सचं, सर्व पर्वतराजींचा बर्फ झपाट्याने वितळते. ह्याचा परिणाम झाला आहे असा की समुद्राची पातळी वेगाने वर उचलली जाते.
याआधी पृथ्वीचं तापमान दोन अंशांनी वाढण्यासाठी लाखो वर्ष लागत होते. मात्र वाढत्या औद्योगिकरणामुळे आता अवघ्या पाच वर्षात तापमान एक एक अंशांनी वाढतंय. त्यामुळे येत्या काही वर्षात मुंबई, शांघाय, बीजिंग, न्यूयॉर्क यासारखी शहरं पाण्याखाली जाण्याची भीती व्यक्त होतीये. तापमानवाढीचा वेग असाच राहिला तर दोन हजार वीस पर्यंत जगातील चौदा द्वीप पूर्णपणे पाण्याखाली गेलेले असतील. दोन हजार पन्नास पर्यंत दोन कोटी लोक विस्थापित होतील. त्यातूनही परिस्थिती बदलली नाही तर येत्या तीस वर्षात संपूर्ण मानवजाती नष्ट होईल अशीही भीती व्यक्त होतीये.
मागच्या इतिहासात पृथ्वीच्या चारशे ऐंशी कोटी वर्षांच्या लाखो करोडो वर्ष लागत होती, पण आता ती आपण फक्त पाच वर्षात एक डिग्री सेंटीग्रेड या गतीने ओलांडायला लागलेलो आहे. त्याच तापमानामुळे कुठेही अन्न उत्पादन होणार नाही आहे आणि इतर वणवे, वादळं हे सर्व काही तीव्र गतीने होते. त्यामुळे आताची स्थिती अशी आहे की येत्या तीस वर्षात फक्त पूर्ण मानवजातच नष्ट होईल.
पृथ्वीच्या या तापमानवाढीला वाढतं औद्योगिकरण आणि शहरीकरण कारणीभूत ठरलंय. गेल्या वर्षी पॅरिसमध्ये झालेल्या जलवायू संमेलनात तापमान नियंत्रणासाठी सर्व देशांनी पावलं उचलण्याचा निर्णय घेण्यात आला. मात्र विकासाच्या नावाखाली सगळ्याच देशांनी या उद्देशाला हरताळ फासलाय. प्रत्येक देशात सुरू असलेली चढाओढ पृथ्वीला विनाशाकडे घेऊन जातीये आणि हा विनाश रोखायचा असेल तर आता प्रत्येकानं या पृथ्वीसाठी काहीतरी करायला हवं. तर आणि तरच ही वसुंधरा वाचेल, अन्यथा जगबुडी अटळ आहे. वैदेही काणेकरसह bureau report, Saam T V, Mumbai.